डॉक्टर Sabiha, माझं सेक्स करताना लवकर होऊन जातं, कधी आधीच होऊन जातं तर कधी नंतर. माझ्या वाईफला तुम्ही सांगितलं तसं मी फिंगरिंग करायचं ट्राय करतो तर ती तसं करू देत नाही, याबद्दल मला गाईड कराल का madam? So this is a question from the mail box. Me doctor Sabiha, India's leading sex and relationship coach, आणि तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त पोचण्यासाठीच वेबसाईटवर आम्ही contact at doctor Sabiha dot com ह्या मेल I डीवरनं तुम्ही मला सेक्स सेक्सच्या निगडीत, त्याचा तुमच्या नात्यांवर होणाऱ्या परिणामाशी निगडीत काहीही प्रश्न असेल जे तुम्हाला समजत नसेल, उमजत नसेल, नक्की कुणाला आणि कसं विचारायचं, तर ह्या पद्धतीचे बरेच मेल्स मला, if you see, बरेच मेल्स मला येत असतात आणि जे मी असे स्टोअर करून ठेवते आणि मग व्हिडिओ थ्रू मी त्याचं सविस्तर एक्सप्लेनेशन देऊ शकते. आज पण दोन तीन प्रश्न घेईन, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परत एकदा सांगेन, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. It helps me to help you. त्यामुळे व्हिडिओ रिलीज झाल्याबरोबर नोटिफिकेशन ऑन असतील तर तुम्हाला लगेच व्हिडिओ बघायला मिळेल. प्रत्येकाने सेशन बुक करायला पाहिजे असं नसतं. प्रश्न तुम्ही पाठवत जा, उत्तर मी देत जाईन. So yeah, you are watching Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach, making love simple. आणि आजच्या प्रश्नाच्या उत्तरासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा प्रश्न बघा. डॉक्टर Sabiha परत वाचते, सुरुवातीला वाचला होता. डॉक्टर Sabiha, सेक्स करताना लवकर तरी कधी कधी आधीच होऊन जातं, तर कधी माझ्या वाईफला तुम्ही सांगितलं तसं फिंगरिंग करायचं ट्राय करतो, ते कसं करू देत, ती कसं तसं करू देत नाही, ह्याबद्दल मला गाईड करा. पहिली गोष्ट तर लवकरच होऊन जातं, ह्याचा अर्थ ज्याला आपण प्रॉबेबली म्हणू शकतो प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन. आधी, कारण लिंग हे शरीराच्या बाहेर असतानाच त्याचं इरेक्शन टाईम, त्याचं म्हणजे हस्तमैथून करत असताना तुमच्या हातात असतं ते, त्यामुळे तेव्हाचं जे टायमिंग आहे आणि एखाद्या स्त्रीच्या योनीमध्ये जेव्हा ते जातात तेव्हाचं जे टायमिंग आहे हे सारखंच असेल असं गरजेचं नाही. ह्याच्यामध्ये बरेच फॅक्टर्स मॅटर करतात. तुमचं वय, तुमची स्ट्रेंथ, तुमची फिजिकल म्हणजे फिजिकल तुमची स्ट्रेंथ किती आहे, तुम्ही काय जेवता, तुमचं रुटीन कसं आहे, स्ट्रेस किती आहे, काय खाल्लं होतं, किती वाजता खाल्लं होतं, झोप व्यवस्थित झाली होती की नाही, वगैरे वगैरे गोष्टी. आणि दुसरं असतं तो स्टिम्युलस, तो हाताचा स्टिम्युलस आणि तो योनीचा स्टिम्युलस. म्हणजे योनी ऑलरेडी खूप सेन्सिटिव्ह ऑर्गन आहे, लिंग त्यापेक्षा तेही sensitive. So when two sensitive organs come together, ejaculation होण्याची पॉसिबिलिटी खूप असते. आता आपण प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन ह्यावर वेगळा अख्खा व्हिडिओ बनवू, त्याचे काय प्रकार असतात आणि अमुक तमुकवर पण व्हिडिओ येणार आहे, ज्याच्यामध्ये मी मेल प्लेजरवर बरंच बोललेली आहे. तो व्हिडिओ जेव्हा रिलीज होईल तर तो तुम्ही फुल बघाच. त्यामुळे आठवणीने चॅनलचे नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि सबस्क्राईब करा. परत सांगेन, अशा अशा व्हिडिओ च्या टॉपिक्सवर मी व्हिडिओ बनवते आणि तुम्ही बघत असाल इथं काही शूट एडिटची टीम बसलेली नाही आहे. हा माझा आयफोन असतो, ही मी असते, माझा लॅपटॉप, माझा आयपॅड, अजून एक फोन, हे माझे नोट्स असे मी घेते. मी रँडम तुमचे प्रश्न निवडते, कारण मी पाहिलं प्रोफेशनल एडिटिंगची टीम लावून पण त्याच्यात इतका वेळ जायचा, आणि मग ते असंच बोला आणि तसंच बोला, मला काही spicy high end video edit केलेलं असं काही क्वालिटी तुम्हाला द्यायची नाही. महत्त्वाचं काय मला द्यायचं आहे, अशी स्पेस जिथं असे प्रश्न विचारता येतील सभ्यपणे. बरं, तुमचं नाव, नंबर, ईमेल I D, तुमच्या कुठल्याच आयडेंटिटीशी मला काही घेणं देणं नाही. तुमचं जेंडर काय, तुमचं सोशल स्टेटस काय, तुम्ही कामकाज काय करताय, नो. तुम्ही प्रश्न नीट मला contact at doctor Sabiha dot com खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यावर मेल टाकायचा. मी तो मेल व्यवस्थित लिहायचा. डॉक्टर सबिहा माझं नाव आहे, hi dear, how beautiful, how are you, this that असं नाही. आपला मुद्दा तिथं व्यवस्थित मांडायचा. मग मी तिथले काही निवडक प्रश्न घेते आणि मग मी असं उत्तर देते. आणि मग मी असो नसो, वर्षानुवर्ष हे व्हिडिओज असतील, कारण मला नाही वाटत मराठीमध्ये इतक्या सायंटिफिकली, इतक्या मेडिकल बेसवर तुम्हाला समजेल असं ग्रेसफुली उत्तर तुमच्या प्रश्नांचे कोणी देईल. आता इथे as I said premature ejaculation ह्या विषयावर तर अख्खा व्हिडिओ बनवेन, अमुक तमुकचा पण व्हिडिओ बनवा. इथं जे तुम्ही लिहिलं आहे ना की वाईफला तुम्ही सांगितलं तसं फिंगरिंग केलं करायचं ट्राय करतो तर ती करू देत नाही. हे बघा, जसं तुम्हाला माहिती नव्हतं की मुलींसाठी orgasm is not about what goes inside and how much time it goes inside. आमचा जो स्पॉट आहे म्हणजे क्लिटरिस हे आतल्या बाजूला असतं, म्हणजे वल्वा. मी अजून एका व्हिडिओमध्ये ना सगळे मॉडेल्स, क्ले मॉडेल्स आहेत माझ्याकडे, ते घेऊन पण दाखवेन, पण परत सांगेन, तुम्ही जेव्हा आत जाता, if this is the योनी, तर इथे मागे म्हणजे not inside, deep inside, मागे क्लिटरिस असतं. इंस्टाग्रामवर तुम्ही मला फॉलो करत जा, मी तिथं बरेच ह्याला एज्युकेट करणारे रील्स टाकते. क्लिटरिसचं टिप बाहेर असतं आणि मग त्या टिपला आम्हाला अराउजल होतं. म्हणजे पुरुषांचं जसं लिंग आहे तसं बायकांचं आहे. पुरुषांचं लिंग शरीराच्या बाहेर, बायकांचं लिंग शरीराच्या आत. आता त्याला लागतं फ्रिक्शन आणि लुब्रिकेशन आणि कम्युनिकेशन आणि कन्सेंट. ओके, ह्या चार गोष्टी जर लागतात तर फ्रिक्शन फक्त तुमच्या पेनिसनंच द्यायचं आहे का नाही? तुम्हाला बोटं दिलेली आहेत, त्या बोटाने तुम्ही द्यायचं. पण शेतात जाऊन नांगर कसं खच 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 शेत नांगरतो तसं फिंगरिंग नाही ना करायचं, मग ते जाम दुखतं. बरं, ते कोरडी जागा असते, सेन्स आपले होठ बघा कसे हे सेन्सिटिव्ह असते, इथं म्युकस मेम्ब्रेन असतं, हे ओले नसले की तिथं क्रॅक्स पडतात, ते दुखतं. डोळ्याच्या आतली लेअर बघा, ती पण नेहमी ओली असते. नाकाच्या आत ओलं असतं, कानाच्या आत वॅक्समुळे ते ओलं असतं. ह्या सगळ्या त्या भाग आहेत शरीराचे ज्यांना सॉफ्ट लेअर आहे, मग ती ओली असणं गरजेचं आहे. ती जर ओली नसेल तर तुमचं फिंगरिंग केल्यावर तिला खूप भयानक दुखणार आहे, मग ती तुम्हाला करू नको म्हणणार आहे. बरं, करताना किती जण असे प्रॉपरली मांडी घालून बसून असं बघून आणि मग तुमच्या फिंगरिंगचा अँगल काय, तुम्ही काय स्पीडनी करता, तुमचं प्रेशर काय, ऑल that matters, right? हे नाही की तुम्ही आपलं झोपलं आणि डाव्या हाताने अंधारात काहीतरी तीर मारताय, it hurts. तुम्ही उभेच आहात, कारण युजली इंटरकोर्सच्या वेळी पाय पसरलेले असतात, penis goes inside, it's good for you.
But when female orgasm, the legs needs to come closer. It has to be soft, gentle, rhythmic त्याची स्पीड असणार आणि रिदमिक स्पीडनी ती स्पीड वाढत जाणार. प्रोबेबली तुमची हे कलाई अगदी लाईट पाहिजे. तिथं भरपूर ल्यूब वापरायचं, थुंकी, तेल, वॅसलीन असलं काही नाही वापरायचं. मार्केटमध्ये खूप सुंदर ल्युब्रिकंट आलेले आहेत. दाढी असेल, दाढीनं तिथं घासा थोडं, जिभेने घासा, बोटाने घासा. मार्केटमध्ये खूप सुंदर प्लेजर टॉईज आहेत. पण ह्या सगळ्यामध्ये हा व्हिडिओ नवरा बायको दोघं बसून बघा. आम्ही फिमेल प्लेजर स्त्रीचं परमोच्च सुख ह्या नावावर एक सुंदर गाईड बनवलं आहे. तासभराचं ते गाईड आहे. अमुक तमुकवर ऑर्गॅझमवर एक अख्खा दीड तासाचा पॉडकास्ट आहे. माझ्या मते अमुक तमुक चॅनलवर तो पॉडकास्ट सगळ्यात टॉप रँकिंगमध्ये आहे. मग हे शिक्षण आधी दोघं बसून घ्या. मॅडमने फिंगरिंग सांगितलं म्हणून खच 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 जाऊन करायचं आहे, ती उलट अजून जास्त तिला दुखेल आणि ती अजून जवळ येणार नाही. आणि बायकांना पण काय माहीत आहे सेक्स म्हणजे की लिंग किती कडक होतं, लिंग किती वेळ कडक राहतं, लिंगाचं पाणी कधी बाहेर येतं लवकर की बाहेर, आणि ते आत जाऊन किती वेळ क टिकेल. हेच म्हणजे सेक्स. हे वर्षानुवर्षाचं आपल्याला शिकवलेलं ज्ञान हे अनलर्न करावं लागणार आहे आणि नवीन गोष्टी लर्न कराव्या लागणार आहे. नवीन गोष्टी लर्न करताना डॉक्टर सबिहाने सांगितलं म्हणजे आता हे जमलंच पाहिजे असं नसतं. होत होत होतं ते. त्याच्यात प्रेम, त्याच्यात ती ओढ, त्याच्यात ती करायची इच्छा, त्याच्यात ते एक्सप्लोअर करायची इच्छा. आयफोन आता हा प्रो मॅक्स आयफोन आहे, जुना आयफोन हा होता. ह्या आयफोनमधले सगळेच फीचर्स इथं आहेत, पण काही नवीन फीचर्स आहेत, मग ते मी कशी एक्सप्लोअर करते ना, ती उत्सुकता, क्युरिओसिटी असणं महत्त्वाचं. सेक्स करण्यापेक्षा ना सेक्स करण्याची ओढ हे जास्त सेन्शुअल असतं. त्यामुळे नवरा बायको मिळून ते कसं फिंगरिंग करायचं आपण शिकू शकतो. आणि बायकांनी तर it's high time to open up for all this knowledge. मी अजून एका व्हिडिओमध्ये सगळे मॉडेल्स घेऊन खास बायकांसाठी डिटेल सविस्तर सांगेन. आत्ताच्या पुरता this was the question. बरेच प्रश्न आहेत, घसा दुखायला लागतो आणि ॲज you see माझे सगळे व्हिडिओज अनस्क्रिप्टेड असतात. मी कसली स्क्रिप्ट हातात नाही घेऊन बसत, फक्त प्रश्न मात्र मी हातात घेऊन बसते. प्रश्न इतके इतके चांगले चांगले प्रश्न आहेत ना, सहज एखादा प्रश्न वाचते. मॅम मला एक मुलगी आवडते पण तिच्या घरच्या लोकांना माहीत झालं तर आता मी काय करू? So this is just a question. Ma'am मी नेहमी पार्टनरसोबत पुसी आणि एनल लाईक लिकिंग करतो, तर त्याचे काही साईड इफेक्ट तर नाहीत ना? ओके, मग हा तर प्रश्न बघा केवढा मोठा आहे. मला सांगा मॅम, तीन मुलींसोबत सेक्स केलं आहे तर मला एच आय व्ही झाला असेल का? हॅलो डॉक्टर सबिया, सगळे सिंगल्सच्या वतीने एक क्वेश्चन्स आहे, तुम्ही व्हिडिओ प्लीज बनवा. एज थर्टी आणि सिंगल फिमेल आहे तर सेक्शुअल क्रेविंग्स होतात तर काय करायचं? So I have many such questions. माझं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन्स ऑन ठेवा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये जाऊन मला सांगा की how do you feel this unscripted, raw, unedited videos. And जशी मी इथं बोलते ना, तशीच मी सेशन्समध्ये बोलते, कारण माझ्या मते प्रेमाला सोपं करण्याचं असं प्रण आहे माझा की love should be made very simple. Love is a beautiful emotion आणि त्याला तेवढं सोपं करून मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. So yeah, that was me, Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Doctor Sabiha, making love simple. See you soon in next video.